नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले शिवज्ञास कॉलेज अकॅडमी या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. बघा, एकदा परत सांकेतिक भाषा या विषयावर आपण काही प्रश्न घेऊन आलो आहे. पर बरोबर फल, कल बरोबर खव, बळ बरोबर भक्ष, तर सय बरोबर किती, असा प्रश्न आहे. ज्यांना मराठी अक्षरमाला पाठ आहे त्यांना हा प्रश्न पटकन सुटणार, पण ज्यांना मराठी अक्षरमाला पाठ नाही त्यांना हा थोडा अवघड जाईल. तर मी सांगतो, सर्वांनी मराठी अक्षरमाला आणि इंग्रजी अक्षरमाला हे पाठ करणं गरजेचे आहे. बघा, ऑप्शन काय दिलं आपल्याला? ह र, श र, श म आणि ह य. बघा, प र बरोबर काय केलंय? प र, प बरोबर काय केलंय? प र काय केलंय? फ ल. प नंतर काय येतं? प नंतर काय येतं रे? फ, बरोबर आहे. र नंतर काय येतं? ल, बरोबर आहे. फ नंतर काय आलाय? प नंतर आलाय फ, र नंतर आलाय ल. तसंच इकडे क ल, क ल, क नंतर काय येतं? ख, क ख, बरोबर आहे. क नंतर काय येते? ख. आणि ल नंतर काय येते? व, ल व, बरोबर आहे का? मराठी अक्षरमाला म्हणून म्हणतो, मराठी अक्षरमाला पाठ करा. मराठी अक्षरमाला पाठ करणं गरजेचं आहे. ब ळ, ब नंतर काय येते? ब नंतर येते भ, ळ नंतर येते श, बरोबर आहे. ब नंतर भ, ळ नंतर श. आपल्याकडे करा स य, स य. स नंतर काय येतात? स नंतर येते ह, स ह, य नंतर येते र. काय आला ऑप्शन नंबर? ह. ऑप्शन नंबर काय? 1. बघा, उत्तर बरोबर आलं ह र, ऑप्शन नंबर 1. ठीक आहे. त्या पद्धतीचं आपण दुसरं एक उदाहरण बघू. मगाशी आपण मराठी अक्षरमाला बघितलं होतं, आता इंग्रजी अक्षरमाला बघू. बघा इकडे युपी बरोबर TO, ON बरोबर NM, LED बरोबर KDC, तर SIT बरोबर काय, असा आपला प्रश्न विचारला, बरोबर आहे. काय म्हटलंय? युपी, युपी काय म्हटलंय? TO. UP बरोबर काय म्हटलंय? TO. बघा, यू यू कुठे आपला? त्या आधी एबीसीडी आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. एबीसीडी पण लिहून घ्यायची. यू काय? यू कुठे आपला? U U Q R S U. यूच्या आधी काय आहे? बघा, टी आहे ना. काय सांगितलं आपल्याला? युपी बरोबर TO. यूच्या आधी टी आहे, बरोबर आहे. यूच्या आधी म्हणजे आतला अक्षर घेतलाय, आधीचा अक्षर घेतलाय. बघा, लक्षात ठेवा, आधीचा अक्षर घेतला. यूच्या आधी काय? टी आहे, म्हणजे आधीचा अक्षर घेतला आहे टी. पी, पीच्या आधी काय आहे? बघा, पी कुठे आहे? पी, पीच्या आधी ओ आहे, बरोबर आहे. पीच्या आधी ओ घेतलाय. तसंच मग इथे केलाय का बघा आपण O N, O N ला काय केलाय? ओ एन ला काय केलंय रे? ओ एन ला केलाय NM, N M. बघा, ओच्या आधलं अक्षर, ओच्या आधीचं अक्षर एन आलाय का बघा. ओच्या आधीचं अक्षर एन आलाय, बरोबर आहे, घेतला आहे. एनच्या आधीचं अक्षर एम आलाय का? एम. बघा, एनच्या आधी एम आलाय, बरोबर. एनच्या आधी एम घेतलाय, बरोबर आहे, ठीक आहे. मग काय म्हटलंय? LED, LED, LED काय घेतलाय? KDC. बघा बरं एकदा, KDC. एलच्या आधी कोणता आहे? एल कुठे? एल, एलच्या आधी के आहे, बरोबर आहे, के घेतला. ईच्या आधी काय? ईच्या आधी डी आहे, डी घेतला. डीच्या आधी सी आहे, सी घेतला, बरोबर आहे. मग आपल्याला जसं के काय सांगितलंय, काय विचारलं आपल्याला? SIT. काय विचारलं आपल्याला? SIT. बघा, काय विचारलंय? SIT. एसच्या आधी कोणतं अक्षर आहे रे? एसच्या आधी कोणतं अक्षर आहे? आर. कोणता आहे? आर, बरोबर आहे. नंतर काय? आयच्या नंतर कोणता? आयच्या आधी कोणतं अक्षर आहे? आयच्या आधी बघा एच. टीच्या आधी कोणता आहे? टीच्या आधी कोणता? टी काय? टी, टी बघा, टीच्या आधी एस आहे. मग काय येणार ऑप्शन आपला? उत्तर काय येणार? RHS. बघा, अशा प्रकारे हे सोडवावं लागते गणित सांकेतिक भाषेमध्ये, लक्षात ठेवा.